नमस्कार मित्रांनो, माझं नाव मयूर. तर आज आपण नव्या विषयाबद्दल बोलणार आहोत. आठवं pay commission update, eighth pay commission update, आठव्या वेतन आयोगाची तारीख जाहीर. आठव्या वेतन आयोगाची तारीख जाहीर, पहा सरकारची नवीन update. Eighth pay commission. Eighth pay commission. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण विषय सध्या चर्चेत आहे, तो म्हणजे आठवा केंद्रीय वेतन आयोग. या आयोगाची स्थापना आणि त्याची अंमलबजावणी याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आज आपण या विषयाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. जाणून घेणार आहोत की हा आयोग कर्मचाऱ्यांच्या जीवनात कोणते बदल घडवून आणू शकतो. वेतन आयोगाची पार्श्वभूमी. वेतन आयोग ही भारत सरकारची एक महत्त्वपूर्ण संस्था आहे. प्रत्येक दहा वर्षांनी स्थापन केला जाणारा हा आयोग केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन संरच संरचनेत पुन पुनरावलोकन करतो. या आयोगाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये कालानुरूप सुधारणा करणे, जेणेकरून त्यांचे जीवनमान उंचावत येईल. आयोग महागाई, देशाचा आर्थिक विकास आणि नोकरीच्या स्वरूपात झालेले बदल यांचा विचार करून शिफारस करतो. सातव्या वेतन आयोगापासून आजपर्यंत. सातवा केंद्रीय वेतन आयोग फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये स्थापन करण्यात आला होता. त्याची शिफारशी एक जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आणल्या. या आयोगाने वेतन मॅट्रिक्समध्ये मोठे बदल केले आणि विविध भत्त्यांमध्ये वाढ केली. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली. मात्र आता पुन्हा एकदा नव्या वेतन आयोगाची गरज भासू लागली आहे. आठव्या वेतन आयोगाची सद्यस्थिती. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत एक महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी जून दोन हजार चोवीसमध्ये दोन प्रस्ताव सरकारकडे प्राप्त झाले आहेत. मात्र सध्या कोणताही औपचारिक प्रस्ताव विचाराधीन नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की नवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होईल. महागाई भत्ता आणि त्याचे महत्त्व. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता डी ए दिला जातो. हा भत्ता महागाईमुळे त्यांच्या पगारात होणाऱ्या वास्तविक मूल्याच्या घसरणीची भरपाई करतो. महागाई निर्देशांकानुसार आधारित असलेला हा दर नियमितपणे सुधारला जातो, जेणेकरून कर्मचाऱ्यांचे जीवनमान टिकून राहील.
महागाई भत्ता आणि त्याचे महत्त्व. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता दिला जातो. हा भत्ता महागाईमुळे त्यांच्या पगारात होणाऱ्या वास्तविक मूल्यांच्या घसरण्याची भरपाई करतो. महागाई नि निर्देशकानुसार आधारित असलेला हा दर नियमितपणे सुधारला जातो, जेणेकरून कर्मचाऱ्यांचे जीवनमान टिकून राहील. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा आणि आशा. आठव्या वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांच्या अनेक अपेक्षा आहेत, त्यांच्या आशा पण आहेत. वेतन संरचनेत मूलभूत सुधारणा होईल, भत्त्यामध्ये वाढ होईल, पेन्शन लाभांमध्ये सुधारणा होईल, कामाच्या परिस्थितीत सुधारणा होईल, वेतन विसंगती दूर होतील. आठवा वेतन आयोग अनेक आव्हानांना तोंड देण्यास सज्ज असला पाहिजे. आठवा वेतन आयोग अनेक आव्हानांना तोंड देण्यास सज्ज असला पाहिजे. महाती वाढ महाती वाढती महागाई, बदलते तंत्रज्ञान आणि कौशल्य आवश्यकता, कार्यक्षमता वाढवण्याची गरज आणि आर्थिक स्थिरता राहण्याची राखण्याची आवश्यकता. आठवा केंद्रीय वेतन आयोग हा केवळ वेतनवाढीचा विषय नाही, तर तो सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात गुणात्मक सुधारणा घडवून आणण्याचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये लागू होणाऱ्या या आयोगाकडून कर्मचारी मोठ्या अपेक्षा ठेवून आहेत. सरकारने प्राप्त झालेल्या प्रस्तावांचा गांभीर्याने विचार करून कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करत निर्णय घेणे अपेक्षित आहे. नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावेल आणि त्यांची कार्यक्षमता वाढेल अशी आशा आहे. त्याचबरोबर हा आयोग देशाच्या आर्थिक स्थितीचा विचार करून संतुलित निर्णय घेईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार असून त्यांच्या भविष्यातील आर्थिक स्थितीवर याचा दूरगामी परिणाम होईल.